गेली 18 वर्ष भीमथडीच्या माध्यमातून राज्यभरातील महिलांना उद्योजकापर्यंत नेण्याचा प्रवास असेल किंवा शेतकऱ्यांना त्यांच्या शेतातील माल गेली 9 वर्ष आहे, 10वं वर्ष आहे, गेली 10 वर्ष ज्यांच्या शेतातील माल थेट ग्राहकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जातोय, त्या धान्य महोत्सवाला Baramati सुरुवात झाली. त्या धान्य महोत्सवाची सुरुवात ज्यांनी केली त्या ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टच्या प्रमुख विश्वस्त सुनंदा पवार आपल्याबरोबर आहेत. वहिनी साहेब, साधारणपणे 10वं वर्ष आहे, या 10 वर्षामध्ये कसा उद्देश साध्य झाला? कारण भीमथडी खूप मोठ्या प्रमाणात झाली.
तर खरं Baramatiमध्ये हा उपक्रम सुरू करून हे 10वं वर्ष आहे. प्रत्येकाला घरामध्ये तांदूळ लागतो, डाळी लागतात, धान्य लागतं, ज्वारी, गहू सगळं लागतं, हळद लागते, मसाले लागतात. म्हणून बारामतीकरांच्या सोयीसाठी आणि शेतकऱ्यांसाठी, आणि हे सगळे शेतकरी आपल्या संस्थेशी Baramati कृषी विज्ञान केंद्राशी FPOच्या निमित्ताने जोडल्या गेलेले आहेत. तर त्यातल्या काही कंपन्या आज इथं माल घेऊन आलेल्या आहेत. त्यामुळे माल अतिशय प्युअर आहे, चांगला आहे, क्वालिटीचा आहे, धान्य चांगलं आलेलं आहे. त्यामुळे हा 42 स्टॉलचा हा धान्य महोत्सव आजपासून पुढचे 3 दिवस इथं चालणार आहे. आणि कोविडचे 2-3 वर्ष सोडली तर या धान्य महोत्सवातनं जवळपास 2 कोटीची विक्री या छोट्या उपक्रमातनं खरं तर इथं झालेली आहे. त्यामुळे बारामतीकरांना आता आपण हळूहळू वळण पाडतोय की जे काही तुम्हाला घ्यायचं आहे तुमच्या घरातलं वर्षभराचं ते आम्ही तुम्हाला इथं उपलब्ध करून देऊ. त्यामुळे हळूहळू हे आपल्याला वाढवता येईल. म्हणजे आज सकाळी खरं माझ्याच डोक्यात ते चाललं होतं की यावेळेला 42 आहे तर पुढच्या वेळेला आपण 60पर्यंत जाऊयात का, तर अशा पद्धतीने थोडी व्हरायटी, थोडं वेगळेपण आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की रेसिड्यू फ्रीकडे आपली जास्त कल आहे माझा, कारण कॅन्सरचं वाढतं प्रमाण आणि कमी होणारी इम्युनिटी याला एकच पर्याय आहे मिलेट आणि रेसिड्यू फ्री. तर त्याच्यावर आपण जास्त आता काम करतोय आणि खूप छान प्रतिसाद दरवर्षी आपल्याला या धान्य महोत्सवाला मिळतो.
जसं भीमथडी आहे की राज्यभरातून देशभरातून वेगवेगळ्या ठिकाणाहून महिला उद्योजक येत आहेत, तसाच प्रकार आता या धान्य महोत्सवात सुद्धा होतोय. जसं की GI नामांकनाची हळद या ठिकाणी वर्ध्यावरून आलेली, तर असं दरवर्षी वेगवेगळ्या भागातले लोक येतात, त्याचा उद्देश का साध्य होतोय?
एक तर जे आहे म्हणजेच ज्या परिसरातनं तो शेतकरी आलेला आहे त्या मातीचा गुण त्याच्या प्रॉडक्टमध्ये आहे, त्यामुळे हे वैशिष्ट्यपूर्ण आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना आता कोणी औरंगाबादवरनं आले, कोणी वर्ध्यावरनं आलेलं आहे आणि यातले काही शेतकरी भीमथडीमध्ये होते. भीमथडीमध्ये त्यांना अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळाला, अतिशय चांगली विक्री झाली. त्यामुळं JIवाल्या शेतकऱ्यांनाचा जो काही धान्य आहे, पदार्थ आहे किंवा हळद आहे, हे आहे, त्याची चव पण लोकांना थोडी फरक कळतो त्याच्यातला की हे काहीतरी वेगळं लागतं. त्यामुळे आपण म्हणतो की जसा हापूस हा कोकणातलाच खावा, आपल्याकडच्या हापूसला ती चव नसते, कारण तो मातीचा गुण आहे तसं.
त्यामुळे JIवाल्या शेतकरी जास्तीत जास्त आपल्याला बारामतीमध्ये त्यांना आणायचं आहे. एक मार्केटचं एक नवी दालन आपण बारामतीकरांना पण आणि या शेतकऱ्यांसाठी पण आपण नवीन खुलं करण्याचा एक प्रयत्न करतो. त्यामुळे बारामतीकर दरवेळेला प्रतिसाद देतात, ह्याही वेळेला चांगला प्रतिसाद देतील. ज्यांना कोणाला खरेदी करायची ते सगळे 3 दिवस सकाळी 10पासून संध्याकाळी 7पर्यंत इथं ही आमचा धान्य महोत्सव चालणार आहे.
जसं भीमथडी सुरू झाल्यानंतर वेगवेगळ्या जत्रा सुरू झाल्या, म्हणजे भीमथडी जत्रा, दख्खन जत्रा, अशा अनेक जत्रा सुरू झाल्या. तसंच आता धान्य महोत्सव जिल्ह्या जिल्ह्यात सुरू होतोय, तर ह्याच्याकडे तुम्ही कसं बघताय?
हे खरं गरजेचं होतं, कारण डायरेक्ट शेतकरी तुमच्या समोर येतो. कारण हल्ली आत्ता शेतकऱ्याची परिस्थिती खूप खराब आहे. निसर्गाकडनं पण तो हेच गेला आहे. कुठल्याही ऊस सोडला तर कुठल्याही पिकाला हमी भाव नाही आहे आणि जेव्हा मधला माणूस येतो त्यावेळेला शेतकऱ्याच्या हातामध्ये फार काही पडत नाही. जे काय मिळवतो तो मधला माणूस मिळवतो. त्यामुळे डायरेक्ट शेतकरी जर येणार असेल तर जे काय मिळायचं ते त्याला मिळू द्या. मध्ये खजूर असेल, धान्य असेल, डाळी असतील, तूप असेल. म्हणून आपल्याला डायरेक्ट शेतकऱ्यांकडनं ग्राहकाच्या हातात ही चळवळ जी आहे ही खरं तर प्रत्येक तालुक्यामध्ये सुरू झाली पाहिजे. त्यातनं दोन पैसे शेतकऱ्याला मिळतील आणि हा उपक्रम खूप कौतुकास्पद आहे. फक्त तो प्रत्येक तालुक्यामध्ये सुरू झाला पाहिजे.
खूप खूप धन्यवाद. या होत्या सुनंदाताई पवार, ज्यांनी हे सुरू केलं भीमथडी पाठोपाठ. नंतर या धान्य महोत्सवाला देखील जो राज्यभरातून तालुक्यातून आणि तालुक्याच्या बाहेरून प्रतिसाद मिळतोय, तो राज्यभरातून सुद्धा देखील या ठिकाणी उद्योजक येत आहेत, शेतकरी आणि महिला येत आहेत आणि त्या माध्यमातून हे धान्य महोत्सव देखील फुलतो आहे. खरं तर हे ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टचे काम आहे की जे शेतकऱ्यांच्या बांधापासून ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हे बारामतीमध्ये गेल्या 10 वर्षापासून सुरू आहे.